नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 3500 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 10,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,960 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 1800 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 9,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी 570 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 114 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 10,415 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,660 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 2995 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 10,455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,660 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 12,972 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,750 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,760-70 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.